कालचा जो निर्णय होता हा अपेक्षित होता का तुम्हाला?
कालचा जो निर्णय दिला आहे तो एकदम मला तर वाटतं की लोकशाहीचा घात या ठिकाणी शिंदे सरकारने केलेला आहे.
शिवसेना कोण नेमकी कोणाची?
शिवसेना ही बाळासाहेबांची, पण शिवसैनिकांनी मेहनत करून ती बाळासाहेबांनी निर्माण केलेली. बाळासाहेबांचं तत्त्व घेऊन eknath shinde चालले आहेत, त्यामुळे बा बाळासाहेबांची शिवसेना eknath shinde चालवत आहेत.
मराठी माणसांसाठी शिवसेनेचं मोठं योगदान राहिलेलं आहे आणि हा निर्णय सर्वसामान्य जनतेला सुद्धा, माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांना हा पटलेला निर्णय नाही. या निर्णयाविरोधात महाराष्ट्रातील जनता पेटून उठेल आणि हा त्यांचा भाजपचं हे षडयंत्र कदापि यशस्वी होणार नाही असं मला वाटते.
कालचा जो निर्णय होता हा अपेक्षित होता का तुम्हाला?
कालचा जो निर्णय दिला आहे तो एकदम मला तर वाटतं की लोकशाहीचा घात या ठिकाणी शिंदे सरकारने केलेला आहे असं तर माझं मत आहे.
बरं, काल राहुल नार्वेकर जे म्हणाले शिवसेना ही शिंदेची आहे, त्याबद्दल बद्दल काय सांगा?
मुळात म्हणजे शिवसेना ही स्थापन केली स्वर्ग स्वर्गीय बाळा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना रुजवली, वाढवली. त्यानंतर त्यांचा जो वारस उद्धव माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब,
माजी मुख्यमंत्री
माजी मुख्यमंत्री, वारसा हक्कानुसार ती शिवसेना ही ठाकरेंकडेच जाईल.
त्यावरती शिंदे शिंदेने दावा केलाय ना.
शिंदेनी फक्त तो दावा केला आहे म्हणजे की त्यांनी असं की मीच मोठा, माझाच पक्ष असा दावा केला आहे, तो पूर्णपणे चुकीचा आहे.
बरं, आता ते जे राजकारण घडतंय महाराष्ट्रामध्ये त्यामुळे तुम्हाला काय वाटतं?
आत्ता जे राजकारण घडतं आहे ते एकदम गलिच्छ असं राजकारण आहे. स्व स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा पूर्वी जसे रा राजाची एखाद्या राजाची राजवट असायची अशाप्रमाणे हुकुमशाही हुकुम हुकुमशाही किंवा ईडीला घाबरून जे शिंदे सरकार किंवा जे उद्धवसाहेब ठाकरेंना सोडून जे पळाले आहेत त्याच्यामुळे ते आपल्या स्वार्थासाठी.
कालचा तुम्हाला काय वाटतं?
अयोग्य आहे.
काय होता तुम्हाला तुमच्या पद्धतीने काय असा असायला पाहिजे होता?
आता ते गटबाजी चालली आहे, त्याला आम्ही काय बोलणार?
मग शिवसेना कोणाची?
बा बाळासाहेब ठाकरेची.
चा निर्णय लागला हा आजच्या चाललेल्या लोकशाही पद्धतीने ज्या ज्याचे मेजॉरिटी असते त्या बाजूने तो लोकशाही पद्धतीने तो निर्णय लागला.
बरं, कालचा निर्णय हा लोकशाहीला धरून चाललेला असं मानताय.
हा लोकशाहीला धरून चालला असं आमचं मत आहे.
तर काही ठिकाणी असं म्हटलं जातं की लोकशाहीला धोका धोका आहे अशा निर्णयामुळे.
हां, ते म्हणणारे म्हणून दे काही, पण आजच्या घडीला मेजॉरिटीमुळे एकनाथ शिंदेच्या बाजून जो निर्णय लागला हा मेजॉरिटीवरती लागला.
तर शिवसेना कोण नेमकी कोणाची?
शिवसेना ही बाळासाहेबांची, पण शिवसैनिकांनी मेहनत करून ती बाळासाहेबांनी निर्माण केलेली. बाळासाहेबांचं तत्त्व घेऊन eknath shinde चालले आहेत, त्यामुळे बा बाळासाहेबांची शिवसेना eknath shinde चालवत आहेत.
येणाऱ्या दिवसामध्ये जर समजा उद्धव बाळासाहेब ठाकरे सुप्रीम कोर्टात गेले तर काय निर्णय अपेक्षित आहे?
नाही, निर्णय अपेक्षित काय, आता लागले तेच पुढं चालू होणार, बाकी काही नाही.
कालचा निर्णय जो लागला तो चुकीचा लागलेला आहे. खरा निर्णय आहे तो उद्धव साहेबांच्या बाजूने लागला पाहिजे होता. हा शिंदेच्या बाजूने लागला, हा निर्णय चुकीचा आहे.
निर्णय पाहिला थोडासा, पण न निर्णय योग्य वाटत नाही.
योग्य वाटत नाही. का योग्य वाटत नाही? सध्याच्या राजकारणाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
सध्याचं राजकारण म्हणजे भयंकर गलिच्छ झालेलं आहे.
कालचा निर्णय जो दिला गेला राहुल नार्वेकर यांनी, हा अपेक्षित होता की चुकीचा दिला गेला की योग्य दिला गेला असं सांगा.
हां, निर्णय चुकीचाच होता तो.
नाही, योग्य आहे का?
माझ्या जर पक्ष रजिस्टर असेल आणि त्याच पक्षाचे जर आमदार खा आमदार मुख्यमंत्री किंवा मंत्री असतील तर ते अपात्र व्हायला पाहिजे. हां, ते अपात्र व्हायलाच पाहिजे. निर्णय हा चुकीचा आहे, दिलेला निर्णय.
मग शिवसेना नेमकी कुणाची?
नाही नाही, ही बाळासाहेबांची की उद्धव ठाकरे यांची शिवसेना आहे आणि कोणीही सांगू शकेल.
तर कालच्या निर्णयामध्ये ते जे निर्णय पा पाहता राजकारण कोणत्या स्तरावर पोहोचलंय असं वाटतंय तुम्हाला?
हां, अगदी म्हणजे चुकीच्या थराने जात आहे, नियमाचं पालनच केलं जात नाही आहे.
येणाऱ्या दिवसामध्ये काय घडेल असं वाटतंय चित्र?
येणाऱ्या दिवसामध्ये शिवसेनेचे हे मेजॉरिटी वाढेल पुढच्या वेळी, की हे सगळं नागरिकांना, सर्वसामान्य नागरिक म्हणा किंवा अन्य लोकांना हे चुकीचा निर्णय झाला आहे असं सगळीकडे बोललं जात आहे. ऐंशी टक्के लोक.
उद्धव बाळासाहेब ठाकरे ची जी शिवसेना आहे ती जर आता ह्या निकालानंतर सुप्रीम कोर्टात गेली तर तुम्हाला काय निर्णय अपेक्षित आहे?
हां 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 नाही नाही लागणार, ते टाइमपास करणार. हे गेल्यानंतर जे वेळ आहे ना ते वेळ काढणार.
अरे हेल्मेट पडाल.
एक सामान्य नागरिक म्हणून मला असं वाटतं की हा निर्णय पूर्णपणे पक्षपाती निर्णय आहे. कारण मान्य हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनंतर शिवसेनेचे वारसदार हे पक्षाचे उद्धवजी ठाकरे आहेत. असं न करता पूर्णपणे निवडणूक आयोग हाताशी धरून भाजप सरकारने शिवसेना महाराष्ट्रातून संपवण्याचा हा घाट घातलेला आहे. परंतु या महाराष्ट्रातील पूर्ण महाराष्ट्रातील मराठी जनता, मराठी मतदार नागरिक हा त्यांचा प्रयत्न कदापि यशस्वी होऊ देणार नाहीत, कारण मराठी माणसांसाठी शिवसेनेचं मोठं योगदान राहिलेलं आहे आणि हा निर्णय सर्वसामान्य जनतेला सुद्धा, माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांना हा पटलेला निर्णय नाही. या निर्णयाविरोधात महाराष्ट्रातील जनता पेटून उठेल आणि हा त्यांचा भाजपचं हे षडयंत्र कदापि यशस्वी होणार नाही असं मला वाटते.
ही संपूर्ण मॅच फिक्सिंग जशी असते तशी फिक्सिंग आहे. राहुल नार्वेकर हे भाजपचे आमदार आहेत प्रथमतः. त्यांना त्यांच्या पक्षश्रेष्ठींचा जे अजून दिल्ली पर दिल्लीहून सगळं चालतं आहे त्यांचे आदेश त्यांना पाळावेच लागतील. त्यामुळे त्यांनी तो हे केलेला आहे. जेव्हा जनतेच्या न्यायालयात हा निर्णय झाला तेव्हा जनता नक्कीच त्याचा निर्णय देईल. आणि जर तुम्हाला आमदारांना ए बी फॉर्म जर उद्धव ठाकरे यांचा चालतो, दिला जातो, तो चालतो, निवडणूक आयोगाला चालतो, पण तर त्यांनी त्यांचं नेतृत्व कसं काय मान्य करत नाही? हा संपूर्ण ह्याचा जनता नक्कीच न्याय करेल.
बरं, काल जो निर्णय दिला गेला हा नेमका कुठल्या आधारावरती दिला गेला, काय सांगाल का मला?
नाही, आधार दोन हजार अठरा साली जे उद्धवजी यांची निवड झाली होती त्याच्या आज क्लिप्स पण व्हायरल आहेत. जर त्यांची दोन हजार अठरा साली जर निवड झाली असते आणि ते कायदेशीररित्या होती तर ती निवड बेकायदेशीर म्हणून जो हा जो निर्णय दिला आहे ते चुकीचा आहे. संपूर्ण हे फिक्सिंगच आहे. याचा सर्वोच्च न्यायालयात नक्कीच निकाल त्यां उद्धव ठाकरे यांच्या बाजून लागेल असं आम्हाला वाटतंय.